पाहिजे होता. हक्कभंग आणला कोणी तर भाजपच्या लोकांनी. म्हणजे भाजपला किती घाई पडली आहे की एकनाथ शिंदेच्या बद्दल कुणीतरी गद्दार म्हटलं हे रेकॉर्डवर आणायचे. एकनाथ शिंदेना गद्दार म्हटलं हे रेकॉर्डवर आणण्यासाठी भाजप किती डेस्परेटली प्रयत्न करते. आता दादा आपण येऊ विधेयकाकडे. की आपण म्हणालात 9 विधेयक. दादा मी फार फार अतिशय जबाबदारीनं सांगितलं पाहिजे, आजच स्वारगेट पीडित प्रकरणात पीडितेने प्रधान सचिवांना लिहिलेल्या पत्राची बातमी आलेली आहे. स्वारगेटचं प्रकरण झालं, या अधिवेशनामध्ये दिशा कायद्याची म्हणजे महिला सुरक्षेची चर्चा होणं अपेक्षित आहे. दिशा कायद्याची कडक अंमलबजावणी होणार का नाही याची चर्चा अपेक्षित होती, ती झालीच नाही. दुसरं महत्वाचं, अहो 3 महिने सुरेश धस त्यांच्या आकांच्या कृपेने, त्यांचे आका म्हणजे फडणवीस साहेब, त्यांच्या आकांच्या कृपेने फडणवीस साहेब रोज एक घोटाळा बाहेर काढत होते आणि त्यांनी पीक विम्याचं तर खूप कागदपत्र काढले होते. आता आमच्यासारख्या लोकांना काय अपेक्षित असतं, आम्ही कोरडवाहू माणसं आहोत, आम्ही गरीब माणसं आहोत, काय माझा कोणी बाप दादा दादा पंदा मामा काका कोणी राजकारणात नाही, फार कष्टाने आले. तर आमची अपेक्षा असते की अरेच्छा इतकं तुम्ही शेतकऱ्यांवर बोललात तर काहीतरी शेतकऱ्यांच्या पदरात पडण्यासारखं तुम्ही काही करणार आहात का? पीक विम्याचा तुम्ही एवढा पीक विमा घोटाळा बाहेर बोललात तर सभागृहात बोला ना, अधिवेशनात. अधिवेशनात या पीक विम्यामध्ये इतका घोटाळा झालाय तर एवढे सगळे अधिकारी, त्या पीक विम्याशी संबंध असणारा सेक्रेटरी असेल, अधिकारी असेल, जे जे असतील यांना आम्ही बडतर्फ करतोय, याच्या याच्यावर आम्ही हक्कभंग आणतोय, याच्या याची आम्ही लक्षवेधी मांडतोय, ते का केलं गेलं नाही? <laughs> म्हणजे फार शंकेला किती वाव आहे, तर त्याच्यावर काहीच केलं नाही. तिसरी गोष्ट, राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर या सगळ्या लोकांनी महापुरुषांचा अवमान केला, पण हा अवमान तात्पुरती मलमपट्टी लावणारी भाजपा, त्या भाजपाने असा एक प्रस्तावच मांडला नाही की भविष्यात कुणीही महापुरुषांचा अवमान करण्याची हिमाकत केली नाही पाहिजे, यासाठी एक कठोर विधेयक सभागृहात यावं, तर यावरही काही चर्चा झाली नाही. बरं, हा अवमान करताना तुम्हाला का चिडचिड झाली नाही? या वाक्याला प्रवीण दरेकरांनी खालच्या पातळीची भाषा या व्याख्येमध्ये बसवायचा प्रयत्न केला, त्याला मी लिगल फाईट करेन, तो काही मुद्दा नाही. पण जे मुद्दे गरजेचे आहेत दादा, हे मी सांगत नाही, हे मी अजिबात सांगत नाहीये, त्यांच्या सत्ता पक्षात असणारे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री शिरसाट यांचं पब्लिक डोमेनमध्ये स्टेटमेंट आहे की लाडकी बहीणला पैसे कमी पडत आहेत म्हणून आमचे मागासवर्गीय आणि छोट्या समूहाचे 7,000 कोटी रुपये वळते केले आहेत आणि असे छोट्या समूहाचे पैसे पळवणं बरं नाही, हे सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी सांगितलं. जिथे तुम्ही बार्टी, सारथी, महाज्योती याच्या फेलोशिपचे पैसे दिले नाही, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, होमगार्ड या सगळ्या लोकांना जिथे तुम्ही आउटसोर्सिंगची सेक्युरिटी एजन्सी बसवताय त्याच्यापेक्षा आउटसोर्सिंगमध्ये या तरी लोकांचं भलं करा, तर तेही तुम्ही करू शकलेलं नाहीयेत. या देशामध्ये, या राज्यामध्ये उपलब्ध रोजगार किती आणि गरजू लोकसंख्या किती यांचं जे प्रमाण आहे ते प्रमाण तुम्ही कसं बसवणार आहात यावर सुद्धा चर्चा केली गेली नाही. या राज्यामध्ये ज्या शैक्षणिक सुविधा आहेत, आता शैक्षणिक वर्ष सुरू होतंय आणि या सगळ्यांमध्ये सीबीएसई पॅटर्नचा जो घोळ घालून ठेवलेला आहे, स्टेट बोर्ड पॅटर्नचा जो घोळ घातलेला आहे त्यावरती चर्चा झाली नाही. आता राज्यसेवेच्या जागा निघालेल्या आहेत, एक गट म्हणत आहे की आम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्नपत्रिका हवी आहे, दुसरा म्हणतो आम्हाला डिस्क्रिप्टिव्ह हवी आहे. याचा नेमका घोळ काय, तो घोळ जर कळला नाही तर विद्यार्थ्यांच्या डोक्यावर टांगती तलवार असेल, पण त्यावर चर्चा झाली नाही. पण असे प्रश्न विचारायचे नाही, असे प्रश्न विचारले की आम्ही हक्कभंग आणू, हा, गप चुप बैठो नाही तो कान काटूंगा, ज्यादा बोलने का नाही. आणि गुडी गुडी सांगायचं, अधिवेशन फार सुंदर झालं, अप्रतिम झालं, जेवण कसं होतं, श्रीखंड कसं होतं, पुरी कशी होती, काय हो तुम्ही तर फारच दोनच पुऱ्या घेतल्या, तिसरी पुरी घेतलीच नाही, असं बोलायचं असेल तर मग आपण गोड बोलूया, काही हरकत नाही. आणि राहिला प्रश्न विरोधी पक्षनेत्यांचा, त्याकडे आले पाहिजे मी. कालच्या एका चर्चेमध्ये राम कदम असं मला म्हणजे त्यांनी उत्तर देताना असं सांगितलं, ते आज असते तर मला जास्त आवडलं असतं. ते म्हणाले की आम्ही नियमावर बोट ठेवलेला आहे, कारण तीनही पक्षांची संख्या मिळून सुद्धा विरोधी पक्षनेता आम्हाला निवडता आला नाही, ही आमची कायद्याची तांत्रिक बाब आहे. दादा, मी तांत्रिक बाब म्हणून सुद्धा मान्य करते, चला तुमची तांत्रिक बाब आहे, मान्य केली मी. अहो पण तुम्ही तांत्रिक म्हणून ज्यावेळेला नियमावर बोट ठेवता तेव्हा तुम्ही किती नियम पाळता? माणिकराव कोकाटेंच्या संबंधाने कोर्टात निकाल लागला, त्या निकालानंतर त्यांचं सदस्यत्व तातडीनं रद्द होणं अपेक्षित होतं, परंतु अध्यक्ष असणाऱ्या नार्वेकरांनी म्हटलं की जोपर्यंत निकालाची प्रत माझ्या हातात येत नाही मी बोलू शकत नाही. काय वेड्यात करताय? अहो 2-2.5 तासात निकालाची प्रत ऑनलाईन अपलोड होते, तरीही मी स्वतः त्या निकालाची प्रत PDF केली, स्क्रीनशॉट काढले, टॅग केलं, मेल केलं, ट्विट केलं, म्हटलं अहो बघा. पण हे ठरवून चाललं होतं, माणिकराव कोकाटेंना प्रिव्हिलेज देण्याचा प्रयत्न होत होता, जेणेकरून वरच्या कोर्टात जोपर्यंत रिलीफ मिळत नाही तोपर्यंत त्यांना ती टाइम बिंग वेळ मारून नेण्याचा प्रकार चालू होता. म्हणजे जे नियमांची ऐशी की तैशी करतात त्यांनी नियम आम्हाला सांगायचे. आणि तांत्रिकतेमध्ये तुम्ही जेव्हा अडकता त्यावेळेला हे विसरता का की तांत्रिकता म्हणून कदाचित तुम्हाला विरोधी पक्षनेतेपद देता येत नसेल, परंतु संसदीय लोकशाहीचा संकेत म्हणून तुम्हाला ते पद देणं गरजेचं आहे, कारण विरोधी पक्षाचं सहअस्तित्व हेच संसदीय लोकशाहीचं सौंदर्य असतं. हे कधी कळावं या लोकांना?
पण लोकसभेला सुद्धा 2014 ते 2024 10 वर्ष लोकसभेला विरोधी पक्षनेतेपद नव्हतं, कारण कोरम पूर्ण होत नाही ही सबब सांगितली की.
हो दादा, भयंकर हे पण आहे, जे लोक आम्हाला विचारतात की तुमचे नेते मातोश्रीच्या बाहेरच निघाले नाही वगैरे, त्यांचा तर खैर 2.5 वर्षाचा काळ कोरोनाचा होता, पण ते स्वतःच्या नेत्याला कधी प्रश्न विचारत नाही की अहो तुमच्या नेत्याने कधी जाहीर पत्रकार परिषद घेण्याची हिंमत दाखवली आहे का? आणि दिली पत्रकार परिषद किंवा मुलाखत तर कुणाला देतात? बोलिये, आम चूस कर खाते है की काट कर खाते है. आणि याच्यावर आम्ही प्रश्न का लगेच नंतर लगेच.
बरं ठीक आहे, तो विषय आपण नंतर बोलूया. स्टिक टू the basic. एक उपप्रश्न विचारतो आणि मग मी प्रेरणा होनराव यांच्याकडे जातो. तुमच्यावरती 2 हक्कभंग 2 वेगवेगळ्या सभागृहांमध्ये आलेले आहेत. विधानसभेमध्ये आमदार रमेश बोरनारे यांनी आणि विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकरांनी. तर तुमची पूर्ण तयारी आहे का त्या हक्कभंगाला सामोरं जाण्याची?
दादा, मी चळवळीतनं आले आणि चळवळीतनं येताना असंख्य वेळा लाट्या खाट्या खाल्ल्यात, असंख्य वेळा माझ्यावर जीवघेणे हल्ले झाले आणि तरीही कधीही माझ्या तत्वांशी मी तडजोड केली नाही. भारतीय जनता पार्टी आणि संघ याच्या विरोधात लढणे ही माझी तात्विक लढाई आहे. उद्या मी हे जाहीरपणे आजही सांगते आणि याच्या आधी खूपदा सांगितले, माझा पक्ष जरी भारतीय जनता पार्टी सोबत कधी जर सबमिसिव्ह होण्याचा प्रयत्न झाला तर sushma andhare त्या क्षणाला बाजूला असेल, इतकी ठाम आहे माझ्या भूमिकांवर. त्यामुळे ते हक्कभंग वगैरे या सगळ्यांमध्ये सुषमा अंधारेला अडकवता येतं अशी जर बालिश कल्पना असेल तर त्यांनी ती काढून टाकावी. त्याचं कारण असं आहे की त्यांची अडचण आहे की त्यांचा जो बाजार उठला होता त्यामुळे त्यांना मला कशात ना कशात थांबवायचं गरज होती. त्यांना माहिती आहे मला ईडी, सीबीआय, क्रिमिनल रेकॉर्ड याचं बॅगेज नाहीये. माझे कॅरेक्टर असोसिएशन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. उभ्या महाराष्ट्राने त्यांच्या तोंडात त्यांना सांगायचं की बाबा हे चुकलंय तुमचं सगळं, आणि मग आता काय करायचं की sushma andhare कशानेच ऐकत नाही, मग काय करायचं? तर मग ठरलेलं की चला हक्कभंग करूया.
पण sushma andhare हक्कभंगाला जेव्हा सामोरे जातील तेव्हा भाजपला जे अपेक्षित आहे तुमच्याकडनं ते तुम्ही करणार आहात ना, म्हणून हक्कभंग टाकला गेला आहे. परिषदेमध्ये जे कायमस्वरूपी सभागृह आहे, लक्षात घ्या, तिथला हक्कभंग हा अधिक महत्वाचा आहे. इकडे तरी 4.5 वर्षांनी कदाचित टर्म संपेल, हक्कभंग लॅप्स होईल, पण विधान परिषदेतला हक्कभंग कायमस्वरूपी सभागृह असल्यामुळे तो जात नाही.
मी काय म्हणते, तुम्हाला जेवढं मला अडवणं शक्य आहे तेवढं अडवून बघा, मला जेवढं लढणं शक्य आहे तेवढं मी लढत राहील. आणि असाही काही कुणी गैरसमज ठेवू नये की सभागृहात राहूनच सगळं करता येतं. मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने सांगितलं पाहिजे, एक IAS काय करू शकतो हे तुकाराम मुंढेंनी सांगितलं, एक अपक्ष आमदार काय करू शकतो हे बच्चू कडूंनी एका काही काळात, आता बदलली असतील भूमिका पण काही काळात सांगितलं, एक पर्यावरण मंत्री काय करू शकतात ते जयराम रमेशजींनी सांगितलं, एक निवडणूक आयोग काय करू शकतो ते TN Seshan यांनी सांगितलं, आणि सभागृहाच्या बाहेर राहून सुद्धा एक उपनेता काय करू शकतो ते सुषमा अंधारेने महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, आपण सुषमा अंधारेचा व्हिडिओ बघितलाच असेल तर तो सविस्तरपणे बघण्याच्या नंतरच आपल्याला कळेल की खरंच 70 कोटीचा घोटाळा आणि त्यानंतर भाजपाची युती म्हणजेच की हे साधं नव्हे तर यामध्ये eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस आणि याचबरोबर अजितदादा पवार यांची युती असून त्यांनी आपल्या घोळमेळ कशा प्रकारे करण्यात आलेला आहे हेही sushma andhare स्पष्टपणे सांगतात आणि त्यांच्या विचारातून व्यक्त होते. तर आपण बघितलंच असेल तर आपलंही मत याबद्दल काय आहे तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावं आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करावं. धन्यवाद मित्र.